हाँ जैसा ही माँ वाह पहले तो राइट किले कौन आ रहे नमस्कार पहले का एक ब्लॉक मंडी तुम तो स्वागत है कौन आ रहे कमेंट करा कमेंट करा पूर्ण असेल एकदम शांत घरात वाटते मला चला म्हणलं तर लाईव्ह तर या थँक्यू सो मच आले त्यांनी लाईक केलंय आणि प्लीज नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईबर करून टाका माझ्या चॅनलला काय झालं असेल जेवण झालंच असेल तुमचं कालच एक व्हिडिओ टाकला मी की दुबईवरून गिफ्ट आलो त्या मी ऑनलाईन मागवलं होतं आणि मला खूप ते आवडत होतं की असं ठेवायला छान वाटतं मसाले बिसाले आणि लव लवकर सापडतं पण ते मला आकडतो तुम्हाला काही okay. याचा व्हिडिओ बनवलाच आहे बघा सगळे मसाले आहेत भरले बघा पूर्ण खालते एकदम मस्त उस... घेतल्यानुसार व्हिडिओ तर जाऊन बघा आज सगळं काम झालं ओकेमध्ये पोरं असल्यावर मला काहीच सुचत नाही काम करायचं का त्यांना ओरडायचं कपड्यापासून पाण्यापासून सगळं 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 कंटिन्यू करून त्यांची वाट बघत बसली जेवायची दोन वाजता येतील आता दुसरं कोणतरी आलं होतं नाही बघा इकडं पण किती शांतसुद्धा ना

परत आले घरात बाहेर पण काही कोण दिस ना काय कर मग आता बघ लेकर आली माहिती कल कल चाल टोल ओ कोण आला आहे तर कमेंट करा गप्पा मारू आपण तर तुम्हाला ते कसं वाटलं ते मी मसाल्यांसाठी आणलेलं आहे बघा तर छान वाटलं का तर नक्की सांगा सुरुवातीला लयचा आलायच वाटलं आता घेतच नाही ना मी घरी नसतेच काय कारणा घरी आहे मी आजारी असल्यामुळे आजारी असल्यामुळे मी घरी घरी नसते जेवढे पण व्हिडिओ वगैरे टाकले ते नक्की खूप शांतता वाटते बाबा शांतता मग आपल्याला एवढ्या शांततेची हे नाही सवय नाही पाच लेकरं असल्यानंतर किती कालवा कालवा असतो